उत्सव तीन रंगांचा आबाळी साज सजला. उत्सव तीन रंगांचा आबाळी साज सजला. नमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. नमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी हा भारत देश घडविला. भारत देशाला माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजे सर्वांसाठीच हा एक दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. आजच्या दिवशी आपण झेंडा फडकवतो. सर्वजण जातात, कोणी कॉलेजमध्ये जातं, कोणी शाळेमध्ये जातं आणि सर्वजण जाऊन तिथे झेंडा फडकवतो, बरोबर? संविधान आपल्याला अधिकार देतं, संविधान आपल्याला अधिकार देतं, पण देश पुढे जाण्यासाठी आपल्याला आपल्या कर्तव्यामुळे जातो, बरोबर ना? संविधानाचा किती अधिकार आहे, बरोबर आहे, पण संविधानामध्ये खूप सगळं काही लिहिलेलं आहे, कर्तव्य असेल ह्या सगळ्या गोष्टी, पण आपण जे आपलं काम करत आहे, कुठलंही काम असू द्या, ते आपल्याला कर्तव्यपणे आपले पार पाडण्याची आपली जबाबदारी आहे. त्यातूनच हा देश आपल्या पुढे जाईल. देश पुढे जाण्यासाठी आपल्याला आपलं कर्तव्य पार पाडावं लागेल. जसं की सीमेवर राहणारे लोक ते त्यांचं कर्तव्य पार पाडतात आणि आपण त्यांच्यामुळे आपण आज इथे एकदम सेफ मध्ये आहोत. तसंच आपल्या कामामध्ये जे पण तुम्ही काम करत आहात, जॉब करत आहात किंवा तुम्ही घरी घरी काम करत आहात, पण तुमचं जे कर्तव्य आहे तुम्ही पार पाडा. त्यातून काय होणार आहे की आपण जर आपलं कर्तव्य पार पडलं तर आपला हा भारत देश पुढे जाऊ शकतो आणि आपल्या देशाला एक अजून चांगलं नाव आपण कमवू शकतो. तर मित्रांनो, माझा सर्वांना माझ्याकडून तुम्हाला नमस्कार आणि तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारताचा अभिमानाचा दिवस हा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करतो आपण. प्रजासत्ताक दिनाचे महत्व म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने स्वतःचं संविधान स्वीकारलं होतं आणि आपण एक लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र झालो. संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समता आणि न्याय देतं. त्याचबरोबर आपल्या कर्तव्याची आठवण सुद्धा करून देतो. आपण ऑफिसमध्ये काम करतो किंवा देशसेवा काम करतो, देशसेवा असेल, देशसेवा म्हणजे फक्त सीमेवर लढणं नाही, तर ते लोक त्यांच्या कम त्यांच्या कर्तव्याची पार पाडतात ते तेव्हाच ती देशसेवा. आपणही आपल्या ऑफिसमध्ये असेल तर आपलं कर्तव्य आणि आपले काय आहे तर वेळेवर ऑफिसला जाणं, प्रामाणिकपणे ऑफिसमध्ये काम करणं, ज्या कंपनीमध्ये आपण काम करतो त्या कंपनीचे नियम शिस्त पाळणं.
ही सगळीच एक देशसेवाच आहे, बरोबर ना मित्रांनो? त्यातून आपण काय होणार आहे, भारताला एक प्रगतीत देश म्हणून आपला सहभाग होऊन जाईल. तुम्ही जे पण आपण कर्तव्य करतो तर कर्तव्य करा, पण फळाची चिंता सोडून द्या. तुम्ही करत राहा, प्रामाणिकपणे काम करा, ऑटोमॅटिक मेहनत तुम्हाला हे येईल, भेटत जाईल आणि आपला देश सुद्धा पुढे जाईल. राष्ट्र मोठं होतं झेंड्यामुळे नाही, राष्ट्र मोठं हो-, मोठं होतं झेंड्यामुळे नाही, तर नागरिकांच्या चरित्र्यामुळेच होतं, बरोबर आहे ना? आज आपण या पवित्र दिवशी तुम्ही पण संकल्प करा आणि आपण सर्वजण मिळून एक चांगला संकल्प करू शकतो. जिथे पण आपण काम करत आहात, तुम्ही जर काम एखाद्या ऑफिसमध्ये करत आहात, तुम्ही घरी शेती करत आहात, तुम्ही जे पण काम करत असाल तर स्वतःशी प्रामाणिक राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. स्वतःशी प्रामाणिक राहणं, कुणाकडून काही अपेक्षा न करणं आणि जिथेही काम करतो तर ते काम अगदी जबाबदारीने करायचं आहे. एक डिसिप्लिन असेल, शिस्त असेल त्याच्यामध्ये आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपण आजच्या दिवशी करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद मित्रांनो.